सोलापुरात आयोजित महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी सामन्यात पहिल्या दिवस अखेर महाराष्ट्राची पकड राहिली आहे.
सोलापुरातील पार्क स्टेडियम अर्थात इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी सामन्यात मणिपूर संघानं प्रथम नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारली. मणिपूर संघाचा जेवणापर्यंतच्या वेळेपर्यंत 90 धावांमध्ये 5 बळी असा खेळ झाला. जेवणानंतर महाराष्ट्र संघाच्या भेदक गोलंदाजीपुढं मणिपूर संघ फक्त 137 धावांवर गारद झाला. महाराष्ट्र संघाकडून हितेश वाळुंज यानं पदार्पणातच 33 धावा देत 5 बळी घेतले. त्याला प्रदीप दाडे यानं 35 धावा देत 4 बळी घेत उत्कृष्ट साथ दिली. महाराष्ट्र संघाकडून सिद्धेश वीर आणि ओंकार खाटपे यांनी डावाची सुरुवात केली, परंतु ओंकार खाटबे 10 धावांमध्ये स्वस्तात माघारी परतला. त्यानंतर आलेला नौशाद शेख हा सुद्धा 5 धावांवर बाद झाला. त्यानंतर महाराष्ट्र संघाचा कर्णधार केदार जाधव यानं सिद्धेश वीरसोबत 94 धावांची भागीदारी करत डाव सावरला. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा सिद्धेश वीर 58 धावा करून बाद झाला. केदार जाधव 49 धावांवर नाबाद आहे. मणिपूर संघाकडून बिष्णोरजीत यानं 41 धावा देत 2 बळी टिपले आणि किशन संघा यानं 38 धावा देत 1 बळी घेतला. सामना पाहण्यासाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड, पोलीस निरीक्षक दांडगे, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, चिडगुपकर हॉस्पिटलचे डॉक्टर आसिफ चिडगुपकर, दत्ता बंडगर, नरेंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तसंच सर्व शाळांचे विद्यार्थी महाराष्ट्र संघाला समर्थन देण्यासाठी उपस्थित होते. महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनीही या सामन्याचा आनंद घेतला.